काय हो? काय?
हृदयामध्ये सूज आहे.
बर.
छिद्र पण आहे.
छिद्र होऊन जाते कमी, काय अडचण नाही. हो दे, इकडे या.
पैसे लागायचे 1 लाख रुपये.
काय काही लागत नाही, सगळं सगळं व्यवस्थित होत आहे. किती दिवस झाले?
2 महिने झाले.
2 महिने. आता त्रास काय त्याला?
त्रास काय नाही, पण ते ऑपरेशन सांगितले.
बर, मुलगा आहे का? एक विवेक गायकवाड म्हणून एक छोटं बच्चू आहे 2 महिन्याचं. हृदयाला छिद्र आहे त्याच्या. सोमवारी पाठवून मंगळवारी तिथे.
हो, सोमवारी संध्याकाळी बसायचं.
बर.
मंगळवारी सकाळी डायरेक्ट ऍडमिट करून टाकू.
बर. चालेल, पाठवून देतो सोमवारी. हा, सोमवारी निघा, मंगळवारी तिथं मुंबईला पोहोचा. तिथं मी डॉक्टरचा नंबर देतो, ते तिथं तुम्हाला डॉक्टरला दाखवाल, ऍडमिट करून घेईल. ते जर म्हणले ऑपरेशन करायचं तर लगेच ऑपरेशन करून घेऊ. ते जर म्हणले पुढं ऑपरेशन करायचं तर पुढं करू. बाकी मग तिथलचं सगळं मी तुमचं खाणं पिणं आणि त्याचं ऑपरेशनचं सगळं बघतो. हा, ठीक आहे. घे मग. बाकी काही असं हे नाही ना?
नाही, त्याचा लय त्रास होता, पिता येत नाही, अनेक त्रास होते.
सगळं सगळं चांगलं होतंय. होतंय बापू, चांगलं होतंय, काही लोड घेऊ नका.